नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. अभ्यासासाठी पुन्हा पुण्याला आलेला आप्पा फेब्रुवारीच्या दहा बारा तारखेला कागलला फॉर्म भरण्यासाठी गेला. त्याच्यासोबत पेढे पाठवून दिले. अभिनंदन करणाऱ्या मित्रांच्या संगतीत महिना छान गेला. मार्चच्या तिसऱ्या आठवड्यात मुंबईला पारितोषिक वितरण समारंभ झाला. या निमित्तानं सरकारी खर्चानं माझा नि स्मिताचा रेल्वेचा पहिल्या वर्गाचा प्रवास आयुष्यात प्रथम घडला. प्रथमच चांगल्या हॉटेलात रूम घेऊन दोन दिवस काहीही न करता आरामात खाता पिता नि राहता आलं. अनोख्या आनंदानं आम्हा दोघांची मनं दोन दिवस बहरून आली. ते दोन दिवस अपूर्व अनुभवाचे होते, त्यामुळं कायमचे लक्षात राहिले. मुंबईला जायच्या आधी म्हणजे मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात कागलहून अचानक तार आली. दादा गंभीरपणे आजारी आहे, ताबडतोब या. अशा प्रकारची तार येण्यातलं गांभीर्य मला माहीत होतं. गावाकडं दादाचं तसंच काही झाल्याशिवाय अशी तार येणार नाही असं पुन्हा पुन्हा वाटू लागलं. ताबडतोब मी रजा काढून दुसऱ्या दिवशी कागलला गेलो होतो. दादा थकला होता. पोटातल्या कळीनं हैराण झाला होता. त्याला स्वतःला सगळा स्वयंपाक करून खावा लागत असल्यामुळं आणि इतर अनेक कारणांमुळं त्याचा जगण्याचा उत्साह संपला होता. तरीही लक्ष्मीसाठी जागा बघत नाहीस, या पोरीचं कोण बघणार, म्हणून मी त्याच्याशी डिसेंबरात वाद घातला होता. याचा परिणाम होऊन तो सारखा आठवतील ते पाहुणं हुडकण्यासाठी आसपासच्या गावी भटकत होता. एकाएकी आजारी कशानं पडला? त्याचं आणखी काहीतरी झालं नसल? देवा, दादाला सुखरूप ठेव व त्याला सुखाचे चार दिवस तरी बघण्यासाठी मिळू देत. त्याच्यासमोर माझ्या सगळ्या बहिणींची लग्न होऊ देत, भावांची शिक्षण होऊ देत, त्यांना नोकऱ्या लागू देत, सगळं घरदार सुखी झालेलं बघण्यासाठी त्याला आयुष्य दे. मग मळा गेल्याचं त्याचं दुःख जाईल. त्याला पोरांच्या कर्तृत्वामुळं सुखाची भावना होईल. थोरली बहीण अनसाबाई वारली तेव्हा मला ती गंभीर आजारी आहे म्हणून बोलवण्यात आलं होतं. तसं काहीतरी झालं नसेल ना, म्हणून मी कागलात पोहोचल्यावर डोळ्यात नि कानात प्राण एकवटून हळूहळू घरात शिरलो, सोप्यात शिरलो. इकडं तिकडं बघत जिन्याच्या वाटेकडं माझी नजर गेली.
तर सोप्यातल्या पडदीच्या पलीकडंच मला दादाचे वाळून खारकेसारखे झालेले दोन्ही पाय अंथरुणावर एकमेकांना चिकटून पडलेले नि वाटेत आलेले दिसले. दादाचं सगळं अंथरूण पडदीच्या आड. मला एकदम हायसं वाटलं. एकदमच रडू कोसळलं. दादा कसा हायस म्हणून मी त्याच्याजवळ जाऊन बसलो. सगळी पटापटा जमली. आजाराची, औषधपाण्याची सगळी चर्चा झाली. खाल्लेलं काहीच पचत नव्हतं, उठलं की चक्कर येत होती म्हणून दादा सारखा झोपूनच राहत होता नि खायला काहीच नको म्हणत होता. नुसता हाडाचा सापळा उरलेला. मला बघून तो निरवानिरवीची भाषा करू लागला. हे करा, ते करा, घराच्या वाटण्या अशा अशा करा, शेताचं तसं तसं करा, पोरीसनी सांभाळा, अशी त्याची भाषा. आई आप्पाशी नि लक्ष्मीशी झालेल्या चर्चेवरून माझ्या लक्षात आलं होतं की दादाला काही गंभीर आजार नाही, नुसतं अपचन आहे. काही खात नसल्यामुळं अशक्तपणा आला आहे. त्यामुळं चक्कर मारत असावी. गेली तीन चार वर्ष घरादाराला रेशनचं अतिनिकृष्ट धान्य मिळत होतं. त्याच्या नुसत्या कण्या भाकरी खाऊन खाऊन सगळ्यांचा कस नाहीसा झाला होता. त्यामुळं अधनंमधनं सगळे आजारी पडत होती. हिराबाईच्या अंगातलं रक्त अजिबात संपलंय. फुला टायफॉइडनं आजारी पडली. दौलतला टिनॉकच्या बाटल्या द्याव्या लागल्या. आईही अशक्त झाल्यानं पांदीत भारा घेऊन पडली. आप्पाला कावीळ झाली. दादाचंही तेच झालं. उलट दादाला जेवलं की झोपायची, पडून राहायची सवय होती. आढ्याकडं नजर लावून नुसतं विचार करायची रीत. मळा गेल्याचा अकारण ध्यास नि पोटाचे विकार, त्यामुळं त्याच्यावर निकृष्ट अन्नाचा परिणाम जास्त झालाय. मी धीर घेऊन दादाला म्हणालो, दादा तुला काय बी झालं नाही, तू उगं काय बाय बोलत बसू नको. तुझ्या वारगीची गल्लीतली नि गावातली माणसं अजून टुणटुणीत आहेत. त्यासनी काय बी झालेलं नाही, तुलाच काय होतंय? तू आता उगच कसाबशाचा विचार करायचा सोडून दे. भरपूर खा पी नि भरपूर हिंडून फिरून येत जा. नुसता एका जागी डुलक्या काढत बसतोस, नुसता पडून राहतोस, म्हणून हे असं होतंय. सारखा विचार कशाला करतोस तो? त्याचा आता काय फायदा? मी सगळं निभावून नेतोय नव्हं. आप्पा बी आज ना उद्या मॅट्रिक पास होऊन लवकरच नोकरीला लागल. पोरींची लगन काय राहत नाहीत. तू उगाच काहीतरी बडबडत बसू नको. डॉक्टर औषध देत्यात ते तू येळसरीत खाईत नाहीस असं कळलं. औषध हे नेहमीच कडू असतंय, तरी बी ते प्यावंच लागतंय. उगाच कडू हाय म्हणून मला ते नको असं म्हणून तसाच बसला तर तू बरा कसा होणार? डोळं मिटून नरड्यात ढकलून मोकळं व्हायचं. उगाच त्याच्या मिटक्या मारत बसायचं नाही. कसं? मी जरा मोठ्या आवाजात समजावून सांगितलं.
त्यानं मान हलवली. आणि लवकर बरा होऊन पुण्याला चल. मनाला कट्टाळा आलाय की पुन्हा कागलाला ये. पुन्हा यावंसं वाटलं की पुण्याला ये. आता काय बी काम करायची गरज नाही. खर्चाला लागतील तसं मी देतोयच की. माझ्याकडं मागायला कमीपणा कसला? घरादारासाठीच राबतोय नव्ह मी. उगच वाटल तसा आडवा तिडवा द्यायला माझ्याजवळ पैसा नसला तरी सगळ्यांच्या पोटाला रोजची भाकरी मिळल एवढं मी देऊ शकतो. तू त्याचं काय बी वाटून घेऊ नगस. मग कवा येतोस पुण्याला? मी त्याला उल्हासित करण्याचा प्रयत्न केला. वातावरणातला ताण कमी झाला. सगळ्यांच्याच मनातले कड ओसरल्यागत झाले. दादालाही थोडंसं हलकं वाटलं. माझ्या देखत त्याला दुधाचीच करून थोडी कॉफी पाजली. त्यानं ती अंथरुणात बसून घेतली. डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टरांनीही सिरियस काही नाही, अशक्तपणा आलाय, बरंचसंच मानसिक दिसतंय असंच सांगितलं. औषध लिहून दिली होती ती सगळी आणून घेतली. दादाच्या संपूर्ण ढासळलेल्या मनावर कुणाचं औषध चालणार नव्हतं. घरात खर्चासाठी आईजवळ भरपूर पैसे दिले. सगळ्यांसाठी नुसतं रेशनचं न आणता कसाचं धान्य आणण्यास सांगितलं. फोडणीसाठी तेल भरपूर वापर. दादाच्या आवडीचं त्याला काय पाहिजे असेल ते चांगलं अन्न करून घाल, नाहीतर फट म्हणता काहीतरीच होऊन बसेल. आणि तुझा आता जलमभराचा राग ह्यो संसारावरनं ववाळून टाक. वड्याला नेऊन खोल खड्ड्यात पूर. रगड झाला आता त्यो. नाहीतर नवरा गमावून भुंड्या कपाळानं हिंडायला लागशील. बाईची जात म्हणून तुला ह्यो ह्यातच भूषण वाटत असल तर मग काय बी कर अन कसं बी वाग. तिला बाजूला घेऊन जरा तिडकीनं सांगितलं. ती काही बोलली नाही. दोन दिवस राहून सगळं ठीकठाक करण्याचा प्रयत्न केला. मी आल्यामुळं सगळ्यांना उत्साह वाटला. शैक्षणिक वर्षाचा शेवटचा आठवडा. सगळ्या रजा संपलेल्या, जायला निघालो. हळूच आई म्हणाली, तेवढा अनसाला लावून दे की, किती मिनत्या करू तुझ्या. मी एकदम भडकलो. अनसाला काय तिकडं खेळत बसाय नेले वय? मिरगाच्या टिपणीलाच मी तुला माझ्या अडचणी सांगितल्या होत्या. लावून देणार असशील तर नऊ दहा महिने तरी लावून दे म्हणून तुला पहिल्यांदाच सांगितलं होतं. तू हो म्हणाली होतीस. तिथं मला महिना दोन महिने तुझ्या पोरी नेऊन काय खेळायचं आहे आ? आम्हा दोघांच्या शाळा सुरू झाल्यावर मधीच कुणी कामाला बाई बघायला आम्हाला सवड मिळत नाही. म्हणून मार्च अखेर तरी अनसाला मी ठेवून घेणार हे पहिल्यांदा सांगितलं होतं. तरी तुझी पंधरा दिवसातनं पतर मला कशाला उत्तर देऊ त्यासनी? आता अजून पंधरा दिवस अनसा पुण्यात राहू दे.
मग तिला लावून देतो. मग तिकडं कुणाला लावून देऊ नकोस. तुझ्या तू लेकी भोवतीनं गोळा करून खुशाल खातबीत बस. तसं खायला बी मीच पैसे लावून देतोय. कारण तू माझी आई हायस. त्याला माझा बी काही इलाज नाही आणि तुझा बी काही इलाज नाही. मी शेवटी आईला टोमणा मारला. आंदा, तुझ्याकडं माणसं राहिली की सगळी खराब होऊन येतात. हिरा, मालक, लक्ष्मी, आप्पा सगळ्यांचंच मी बघितलंय. माझी अनसा तर तिकडं येऊन नऊ महिने झालं. ठकून ठकून नुसती पांझर झाली असेल ती. तर तिथं काय खायला अन्न आहे का आमच्या घरात? हिथं कागलातच तेवढ्या पोत्यांच्या राशी लागल्यात. तवा त्या खायला तुझ्या लेकीला आणखी पंधरा दिवसांनी लावून देतो. तवर मला सवड नाही. मी बोलणं आटोपतं घेतलं. आईला समजून सांगण्याचा काही उपयोग नसतो. तिच्या तिच्या पलीकडचं कुणावरही विश्वास नसतो. काही दिवस बाहेर राहून आलेलं घरातलं कोणतंही माणूस तिला ठकलेलं, किती किती खराब झालेलं असं दिसतं. रत्नागिरी कोल्हापूरपासून मला त्याचा अनुभव होता. त्याच्यावर कुणाचाही उपाय चालत नव्हता. दुसऱ्याचं म्हणणं तिला ती वेळ निघू जाईपर्यंत पटत नसे. त्यानंतर तिचंच म्हणणं तिला बरोबर वाटत असे. यावरही तिचाही इलाज नव्हता. तिचा हा स्वभाव आम्हा सगळ्यांना चालवून घेणं भाग पडतं. कारण ती सगळं घरदार धडक घेऊन चालत होती. तिची काटेरी पण गारेगार सावली घरादारातल्या सगळ्यांना टोचून टोचून निर्धास्तपणाचं सुख देत होती. जाण्यापूर्वी शिवाची समजूत काढली. तो खडखडीत बरा झाला होता. त्याला नीट वागायला सांगितलं. वाटेल त्या घाणेरड्या व्यसनी बदलौकिक असलेल्या माणसांची संगत धरू नको. तू बी तसाच होशील. आमचं जाऊ दे, पर तुझ्या जन्माचं वाटोळ होईल, सांभाळून राहा. तो हूं म्हणाला. त्याच्या देखत आईला सांगितलं. आप्पाही जवळच होता. आई, आता शिवाची तब्येत खडखडीत झाली. त्याच्या बायकोला हिकडं घेऊन यायला हरकत नाही. तुला तिचा संशय आहे तर सरकारी दवाखान्यात तिला घेऊन जा. डॉक्टरासनी नाहीतर नर्सबाईला बाजूला घेऊन सगळं सांग. तिची सगळ्या प्रकारची तपासणी करायला सांग. रे आप्पा, काही कमी जास्त असलं तर पहिल्यांदाच तिला खडखडीत बरं करा. तवर शिवबा, बायकोला बायको म्हणायचं नाही नि तिच्या अंगाला हात लावायचा नाही. उशीर होत होता. सुटकेस हातात घेतली. आप्पा म्हणाला, मी येतो स्टँडपतर. तू नि कशाला? चार पाच दिवसांवर तुझी परीक्षा आली, अभ्यास करत बस. न राहून त्याला पुन्हा अभ्यासाचं समजावून सांगू लागलो. बोलता बोलता जाऊया की, चल, उशीर होईल तुम्हासनी. तर चल. मग आता जाता जाताच त्याला सांगू लागलो. त्याला माझ्या मागोमाग येण्याची ओढ होती. त्या इच्छापूर्तीसाठी तो धडपडत होता, पण त्याची बुद्धी आणि स्मरणशक्ती त्याला नीट साथ देत नव्हती. तिथं मी काही करू शकत नव्हतो.
दादाची काळजी घे. तुझ्याशिवाय ह्या घरात आता कुणी शहाणं नाही. तूच आता ही जबाबदारी पार पाडली पाहिजेस. तुझी परीक्षा झाल्यावर नि दादाला बरं वाटल्यावर झपाझपा लक्ष्मीसाठी जागा हुडका. स्मिताला सुट्टी पडली की मी भी येतोच तुमच्या मदतीला. गाडी हलली. प्रवासात मामाचा चेहरा सारखा डोळ्यासमोर येत होता. वेळात वेळ काढून त्याच्या घरी जाऊन आलो होतो. खरं तर एकाच गल्लीत असलेली तीन घर. स्मिताचं माहेर, धोंडूबाईचं सासर आणि मामाचं घर. स्मिताच्या माहेरी जाऊन सगळ्यांची चौकशी करून भेटी घेऊन आलो होतो. धोंडूबाईला पाच सात महिन्यांपूर्वी मुलगी झाली होती, म्हणून तिला पुण्याहून किलोभर खारका घेऊन आलो होतो. तिच्या घरी सर्वांना भेटून सगळ्यांची चौकशी केली होती. मग मामाच्या घरी गेलो होतो. असं असूनही मामाचा चेहरा फक्त मनासमोर सारखा येत होता. मामाला पाहताच मला वाईट वाटलं होतं. त्यानं गेल्या दोन अडीच महिन्यात सगळे दात काढून घेतले होते. त्यामुळं त्याच्या तोंडाचं बोळकं झालेलं. दात काढून घेतल्यामुळं गालफडं आत गेली होती नि ती खबदाडं दिसत होती. त्यानं दात नसलेलं आपलं तोंड दिसू नये म्हणून मिशा वाढवल्या होत्या. त्या आता वळण घेतलेल्या मिशांनी त्याचे वरचे आणि खालचे दोन्ही ओठ झाकले जात होते. मिशा ठेवल्यामुळं हळूहळू त्यानं पटका बांधायला सुरुवात केली होती. त्यामुळे त्याचा सगळा अवतारच बदलून गेला होता. अगोदर तो मिशा संपूर्ण काढत होता. डोक्याचे केस दोन तीन इंच वाढलेले. त्यावर काळी टोपी, अंगात हाफ शर्ट किंवा फुल शर्ट असायचा. त्याच्या कफांना खास बटणे, विजार, त्या विजारीच्या खिशात किंवा सदऱ्याच्या खिशात बिडीचं बंडल नि काड्याची पेटी असा त्याचा पोशाख असे. त्याला तीन गोष्टींची व्यसनं होती. भरपूर चहा साखर घातलेला चहा सतत पित असे. पूर्वी क्वचित दारू पिऊन घरात बसत असे किंवा झोपून जात असे. आताशा शेटजीचा मळा सुटल्यापासनं त्याचं हातभट्टीची दारू पिण्याचं प्रमाण वाढलं होतं. गेल्या वर्ष दोन वर्षात तर ते भरपूर वाढलं होतं. या सगळ्यांचा परिणाम त्याच्या अंगात उष्णता वाढण्यात झाला. यामुळं त्याचे दात खिळखिळे होते. ते दुखू लागले. त्यांना भाकरीचा धक्काही सहन होईना. डॉक्टरांनी ते काढून घेण्यास सांगितले. कवळी बसवून घेण्याची मामाची इच्छा नव्हती. तिला खूप खर्च येतोय असं तो म्हणाला. दात काढून घेण्याचा परिणाम त्याच्या जेवणावर झाला होता. पूर्वीसारखं हॉटेलात जाऊन खाणं कमी झालं होतं. त्याचा परिणाम त्याच्या तब्येतीवर झालेला. मामा आणि रखमाबाई दोघेही कष्टाळू होते. पण त्यांना आठ नऊ मुलं झाल्यानं आणि शेटजींची सुखाची नोकरी गेल्यानं परिस्थिती खाली खाली येत चालली होती. मोठा मुलगा बाळू यानं शाळा सोडून आरंभी चक्कीवर काम केलं. पण तो प्रामाणिकपणानं वागेना म्हणून त्याला ट्रकवर क्लीनर म्हणून ठेवलं. ती नोकरी करत करत ट्रक चालवायला शिक असं म्हणून सांगितलं.
त्याच्या खालचा धाकटा मुलगा अण्णा दहावीतनं शाळेतनं काढला नि चक्कीवर ठेवला. तो आणि रखमाबाई चक्की बघू लागले. रखमा चटणी मिशन चालू लागली नि तो पिठाची चक्की चालू लागला. मोठी मुलगी अक्काताई यावर्षी एस एस सीच्या परीक्षेला बसली होती. तीन नंबरचा मुलगा शिवाजी शाळेत जात होता. घरात एक दोन म्हसरं होती. जगण्यासाठी मामा खूप धडपड करत होता, पण आताशा त्या धडपडीला यश येत नव्हतं. आसपासच्या परिसरात कोयनेची वीज आल्यामुळं विहिरीवरची, नदीवरची गुऱ्हाळाची इंजिनं एकदम बंद झाली होती. विजेवरच्या मोटारी, पंप आले होते. गुऱ्हाळ एकाच ठिकाणावर करण्याची नवी प्रथा पडली होती. यामुळं आसपासच्या पंधरा वीस मैलांच्या परिसरात फिरून इंजिन दुरुस्त करण्याचा मामाचा धंदा एकदम बसला होता. त्याला वाटलं की इंजिनं बरीच विक्रीला निघू लागली आहेत, म्हणून त्यानं घरावर कर्ज काढून एक गुऱ्हाळाचा इंजिन घाणा आणि इतर बारदानाचा सेट विकत घेतला. पण तो चालला नाही. त्याला त्यात खूप नुकसान झालं. त्याची चक्की चांगली चालताना बघून त्याच गल्लीत दुसरी एक चक्की कदमाच्या पोरांनी काढली. वीज आल्यावर भराभर गावात गल्लोगल्ली चक्क्या झाल्या. त्याचा परिणाम होऊन मामाच्या चक्कीवरची दळणं कांडपं एकदम कमी झाली. गेली तीन चार वर्ष पाऊस एकदम कमी झाला. दुष्काळाचा प्रभाव वाढत चालला होता. शेतात मनासारखं पिकू शकत नव्हतं. त्यामुळं मामाचं घर खाली खाली येत चाललं होतं. आमच्या घरासारखीच त्याची हालाकीची परिस्थिती होऊ लागली. बाळू एक पैसा घरात देत नव्हता. चक्कीचं उत्पन्न घटलेलं. मामाला कामं मिळेनाशी झालेली. पैशांची चणचण भासू लागली. त्यानं सगळी परिस्थिती माझ्यासमोर मांडली आणि तात्पुरते चारशे रुपये खर्चासाठी मागितले. त्यात तो रानाचे कष्ट, पेरणी, खतं सगळं काही करणार होता. दसऱ्याच्या टिपणीला त्याची म्हैस विणार होती. कुठंतरी इंजिनाचा सेट विकण्याचा प्रयत्न चालला होता. त्यामुळे तो म्हणाला, दसरा दिवाळी पतोर तुझं सगळं पैसं फेडतो. हा वक्ताला एवढी नरकार. मामाला पाच सहा वर्षांपूर्वी मी दीड हजार रुपये चक्की घाण्यासाठी दिले होते. ते मला अजून परत मिळाले नव्हते. मध्येही त्यानं पैशाची मागणी टॅक्सीचा धंदा सुरू करण्यासाठी केली होती, पण मी ती नाकारली होती. माझ्याकडे एवढे पैसे कधीच नव्हते, पण यावेळी मागणी फार किरकोळ होती, माझ्या एका महिन्याच्या पगाराइतकी. त्याची सगळी परिस्थिती बघून मी म्हणालो, पुण्याला गेल्यावर नक्की लावून देतो. आता माझ्याजवळ पैसे नाहीत, काळजी करू नको. आणि मग हळूच म्हणालो, मामा तू एवढं दारू पिणं बंद कर. त्यामुळं गावातली तुझी सगळी लायकी उडाप झाली आहे. तुला कामासाठी, इंजिन दुरुस्तीसाठी कुणी बी बलवत नाही. गावात आता कुणी उधार देत नाही. इष्टमैत्र बी तुला आता टाळायला लागल्यात.
कारण दारुड्यावर कुणाचा विश्वास बसत नाही. माझा बी बसत नाही. मला तुझ्याकडे यावंसं वाटत नाही, कारण तू कायम दारू प्यायलाच असतो. मग तुझ्याबरोबर काय नि कसं बोलायचं? जीवाभावाच्या गप्पा कशा मारायच्या? मी आता सुद्धा जे पैसे पाठवायला कबूल झालोय ते पोराबाळांकडे बघून, रखमाबाईकडे बघून, तुझ्याकडे बघून नव्हं. कारण मी मोलाने मिळवलेले पैसे तू दारूत घालशील म्हणून मला काळजी वाटती. मामा रडू लागला. मला शपथ घेऊन म्हणाला, आंदा, उद्यापासनं मी दारू सोडली. आता तिला शिवलो तर घोड्याचा मूत प्यालो असं समज. बडबडून काही बाई बोलू लागला. त्याचं हे व्यसन सुटणार नाही हे फार जुनं आहे हे मला माहीत होतं. पण मलाही सांगितल्याशिवाय राहवत नव्हतं. मुलं बाळं लहान असल्यामुळं मामाच्या घरादाराची काळजी वाटत होती. लहानपणापासून मला त्याच्याकडे जाण्याची ओढ, पण आता दारूचं व्यसन वाढल्यावर ती ओढ कमी झालेली. जाऊ नये असे वाटू लागलेलं. एवढ्या दारिद्र्यातही पोटाला अन्न नसताना आपलं माणूस दारू पिण्यात पैसा खर्च करतंय आणि आपण त्याच्या घरी जाऊन ते नुसतं पाहत बसतोय ही कल्पनाच मला सहन होत नव्हती. त्यामुळे मी मामाच्या घरी जाण्याचं पुष्कळ वेळा टाळत असे. मग मी येऊन गेल्याचं कळताच मामा आईजवळ येऊन आईला उपरोधानं म्हणे, तुझा शिकून साहेब झालेला ल्योक येऊन गेला म्हण, आमच्याकडे आला नाही. आता कशाला येईल त्यो? आम्ही नांगरगट्टी माणसं. आमच्या घरात त्याला बसायला ना खुर्ची ना तक्क्या गादी. आम्ही चहा ताटलीतनं पिणार, त्याला कबशी लागणार. माझी शेंबडी मेकडी पोरं त्याच्या अंगाला बिलगली की त्याची कापडं खराब होणार. पर त्याला आता पुन्हा आला म्हणजे तू सांग. म्हणावं, आंदू, बाळपणा तुला ह्या तेलानं काळ्या पडलेल्या हातावर खेळून खेळून घट्ट पडल्यात. आमच्या इजारी निकुडतं तुझ्या हागण्या मुतनानं भिजल्यात, पिवळ्या पडल्यात. त्याचा पुंगस वास अजून गेला नाही. तवर तू असा साहेब होऊन मागचा इसरून पुढं सरू नग. त्याचं हे बोलणं माझ्यावर मायेपोटीच होतं याची मला पुरी कल्पना असे. पण मीही त्याच्यावर का राग राग करतो याची त्याला थोडी तरी कल्पना यावी म्हणून मी असं करत होतो. एकदा दोनदा टाळून तिसऱ्यांदा घरी जात होतो. दारू प्यालेला नसला की जीवाभावाचं बोलत होतो आणि दारू न पिण्यासंबंधी प्रत्येक भेटीत उठताना सांगत होतो. मला मामाचं हे व्यसन विसरून त्याच्याशी बोलता येणं शक्य नव्हतं. नि हे व्यसन विसरून मी मायेचे संबंध तसेच ठेवावे असं मामाला वाटत होतं. त्यामुळे माझी मामाच्या घरादारासंबंधी मानसिक ओढाताण होत होती. पुण्याला आल्यावर पेरणीच्या दिवसात मी मामाला पैसे पाठवले, कारण ते लवकर पाठवले तर अनाठाई खर्च होईल अशी मला भीती वाटत होती.
एप्रिल मेमध्ये माझं गोतावळा कादंबरीचं दुसरं लेखन जोरात चाललं होतं. म्हणून मेमध्ये पहिल्या आठवड्यात स्मिताला सुट्टी लागल्यावर सगळ्यांना मी कागलला पाठवलं. लक्ष्मीसाठी येणारे जागे स्मिताला नजरेखाली घालण्याची विनंती केली. माझं लेखन पूर्ण होताच मी कागलला येतो असं सांगितलं. पण लेखन पूर्ण झालंच नाही. लक्ष्मीचं लग्न ठरण्याची शक्यता वाटत असल्यामुळं तातडीनं मी मे महिन्याच्या शेवटच्या पंधरवड्यात गेलो. मुलाचं घरदार नजरेखाली घातलं. खरं तर नजरेखाली घालण्यासारखं काहीच नव्हतं. घरदार रोजगार करून खाणारं, प्रसंगी दुसऱ्याची तंबाखूची शेती चौथाईनं करणारं असं होतं. सासू विधवा, तिला चार मुलगे. पहिला बिनलग्नाचाच राहिलेला. दुसऱ्याशी लक्ष्मीचं लग्न होणार होतं. गावात आहे म्हणायला स्वतःच्या मालकीचं घर होतं. त्यात हे कुटुंब कष्टपाणी करून जगत होतं. सगळे रोजगाराला जात होते. रोजगार नसेल तर बायका जळणाला जात होत्या. एक म्हैस होती, तिला चारायला घेऊन जात होत्या. लक्ष्मीचा नवरा बाळू हा मात्र काहीसा कसबी कामगार होता. त्याला कापड विणता येत होतं. गावात काही हातमाग होते, तिथं हा लुगडी उत्तम विणत होता. आणि हे काम बारमाही मिळकतीचं होतं. त्यामुळं मला थोडा धीर आला होता. निदान लक्ष्मीला उपाशी मरावं लागणार नाही याची दाट आशा वाटत होती. मानपान याद्या केल्या नि जूनच्या पहिल्याच आठवड्यात राधाकृष्णाच्या देवळात लक्ष्मीचं लग्न उरकून घेतलं. राधाकृष्णाचं देऊळ हा गोरगरिबांच्या लग्नाचा कायमचा मांड होता. तिथं ठराविक रक्कम भरली की अक्षता, भटजी, अंतरपाट, बसण्या उठण्यासाठी जागा मिळत असे. दारात नुसती एक मुहूर्तमेढ रोवली नि तिची मुहूर्तावर पूजा केली की देवळात लग्न करायला मोकळं. मग जेवणाच्या पंक्ती घरातच, वरात नवऱ्याच्या गावी असा सुटसुटीत खाक्या. लक्ष्मीच्या लग्नामुळं आईच्या मनावरचं फार मोठं ओझं कमी झालं. ती आता बावीस वर्षांची होती. म्हणजे आईच्या हिशोबाप्रमाणे तिचं लग्न सहा वर्ष उशिरा झालं. लक्ष्मीचं भाग्य म्हणून खळालच्या सरकारी पारितोषिकाचे दोन हजार रुपये आले होते. आहेर पेहराव, थोडे पैसे, थोडं सोनं पाहुण्यांसाठी आम्ही केलं नि पारितोषिकात ते सगळं भागलं. मनोमन सरकारचे आभार मानले. ज्यांच्या दुःखाच्या, उपासमारीच्या, दारिद्र्याच्या कथा लिहिल्या ते तसेच जगत मरत होते. त्यांच्यावर कथांना मात्र पारितोषिक मिळालं. पारितोषिकात प्रवासासाठी फर्स्ट क्लास मिळाला. मुंबईसारख्या स्वप्ननगरीत राहायला दोन दिवस तारांकित श्रीमंत हॉटेल मिळालं आणि लक्ष्मीचं लग्न झालं. तर मित्रांनो, घरभिंती ह्या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.